मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला उशीर झाला. पण त्याचा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो कारण मला उशीर झाला. पण त्याचं थोडंसं उशिरा येण्याचं डिस्क्रेडिट मी संभाजी कदमांनाही देतो, कारण मी जेव्हा त्यांना म्हटलं की बाबा मी तीन वाजता येणार, हळूहळू तीन वाजताची वेळ दिली आहे, मग जरा चार तरी वाजू देत. पण त्यांना पुणेकरांचा हा अनुभव नवीन आहे की तीन म्हटल्यानंतर तीनला लोक आले. मग म्हटलं चला मधला मार्ग करू, साडेतीनला मी येतो. तर म्हटलं ठीक आहे साडेतीनला या. आणि मग त्यांचं सुरू झालं की तीन वाजताच लोक आलेले आहेत. त्याचं कारण त्यांना तो त्यांचा गेलेला जो मुद्देमाल आहे तो बऱ्याच वर्षांनी बऱ्याच दिवसांनी बघायला मिळणार आहे, बरोबर ना. तो चोरीला गेला, पोलिसांनी म्हटलं की सापडला, ओळखीसाठी फक्त बोलवलं, पण जोपर्यंत कोर्टात त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत देता येत नाही. आणि त्यामुळे ते उत्सुक आहेत की आमचा माल जो गेलेला आहे तो आम्हाला जरा बघायला मिळू दे. ती जाणीव ठेवूनच मी अगदी दोन मिनिटामध्येच काही जसं मेजर पार्ट सी पी महोदयांनी पूर्ण केला. मी सी पी महोदयांना असं म्हटलं की बाबा मुद्देमाल तुमचा सापडला आहे वगैरे हे आधीच्या दोन वक्त्यांनी सांगितलं, तुम्ही पुणेकरांना आश्वस्त करा की काय काय आम्ही करतो, काय आम्ही आगामी काळात करणार आहोत. त्यांनी खूप चांगलं मांडलं. पण अतिशय थोडक्या शब्दामध्ये माझं मनोगत मांडून मी लगेचच मुद्देमाल द्यायला सुरुवात करायला सांगेन. नंतर आपल्यापैकी काही जणांनी बोलायचं पण आहे. किमती मुद्देमाल वितरण समारंभ हा या दोन तीन वर्षामधला दुसरा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम पोलीस हेडक्वार्टरला झाला होता. असाच त्यावेळेला सुहेल शर्मा म्हणून डी सी पी होते, जे आता सी बी आयला गेले. तर ते मी कोल्हापूरला होतो त्यावेळेला ॲडिशनल सी पी होते, मी सांगलीला पालकमंत्री असताना ते एस पी झाले. आणि मग मध्ये काही वर्ष स्कॉलरशिपला गेले, फेलोशिप मिळाल्यामुळे विदेशात जाऊन डायरेक्ट पुण्यात डी सी पी आले. त्यांच्याशी एकदा मी कॉफी पिताना त्यांना म्हटलं की ह्या जो चोरीला जातो माल त्याच्या पुढे काय होतं? मग असं होतंय का की सापडतच नाही आणि मग कंटाळून कंटाळून लोक पाठपुरावाच करणं बंद करतात. असं नहीं मिलता है, फिर वो कोर्ट में जाता है, केस चलती है, फिर कोर्ट ऑर्डर करती है. तो म्हटलं मग असा जो माल मिळतो तो देण्याचा कार्यक्रम करा, ज्या कार्यक्रमातून लोकांचा कॉन्फिडन्स वाढेल, लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण होईल की आपला माल गेला तर तो मिळतो पण. मग तो कार्यक्रम झाला, मध्ये मोठी गॅप पडली आणि मग पुन्हा एक पंधरा दिवसापूर्वी माझ्यापुढे विषय आला की किमती मुद्देमाल वितरण समारंभ कार्यक्रम करू. आणि आता आपल्याला कळलं की तीनशे जणांच्या अशा वस्तू जवळजवळ तीनशे तीन कोटी तीनशे जणांचं तीन कोटी ब्याऐंशी लाखाचा मुद्देमाल मिळणार आहे. हे सात हजार रुपयाचा कल्पेश दैतेंचा गेलेला मोबाईल ते चोपन्न लाख चाळीस हजाराचं वोडाफोनचं गेलेलं साहित्य, अशी मोठी रेंज आहे. कोणाची सायकल गेलेली मिळाली, कोणाची स्कूटर गेलेली मिळाली, कोणाची रिक्षा गेलेली मिळाली.
असा एक मोठा कार्यक्रम आहे ज्याला व्यासपीठावर अमितेश कुमार जे आहेत, जे आपले शहराचे पोलीस आयुक्त आहेत, खूप कडक आहेत, खूप त्यांचा नागपूरमध्ये धाक होता म्हणून अतिशय मागे लागून त्यावेळच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून आम्हाला आम्ही त्यांना पुण्यात आणलं आणि त्यांचा धाक त्यांनी बऱ्यापैकी पुण्यातल्या गुन्हेगारीला दाखवला आणि त्यातल्या मर्यादाही आपल्याला सांगायला सांगितल्या. बाकी रंजन कुमार शर्मा जे आहेत ते त्यांना सहाय्यक आहेत, अन्य व्यासपीठावरील अधिकारी बंधू आणि भगिनींनो, पोलीस म्हटल्यानंतर तो वाईटच असतो, तो फार लक्ष देत नाही, गुन्हे घडतात त्याच्यावर त्याचा धाक नाही, अशा प्रकारचं जे इम्प्रेशन निर्माण झालेलं असतं त्या इम्प्रेशनमधून लोकांना बाहेर काढून अरे आपलं आपणही विसरून गेलो होतो की आपली एखादी वस्तू गेली, पण यांनी ती शोधली आणि मग ती आपल्याला सांगितली की तुमची आज मिळाली आहे, आता घेऊन जा वगैरे. तर असा एक विश्वास पोलिसांबद्दल निर्माण करण्याचा हा एक छोटा प्रयत्न आहे. जसं सी पी महोदय म्हणाले की बाकी ते लोक तुम्ही म्हणाला हा ठीक आहे मोबाईल सापडला, पण ते मुलींवर हल्ले होतात त्याचं काय करायचं, ते माझे सायकल सापडली परंतु ड्रग्सचं प्रमाण वाढतं काय, त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आव्हान असं करणार आहे की ह्या सगळ्यामध्ये थोडीशी आपली भूमिका, आपलंही पुढे येऊन काही करणं आवश्यक. जसं ड्रग्स आहे यावर आपण संपूर्ण शहर म्हणून बहात्तर लाखाचं शहर झालं, तिथे लहान मुलं सोडली तर पन्नास बावन्न लाख आपण अबोव्ह एटीन आहोत. जी वोटर संख्या असते ना, ज्यांना मतदानाचा अधिकार असतो, ती संख्या ही जवळजवळ चाळीस बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. काही जण नोंदवलेले नसतात पण ते नागरिक असतात, अबोव्ह एटीन असतात. तर पन्नास लाखाचा प्रमाण, पोलिसांची संख्या माझ्या माहितीप्रमाणे पुण्यामध्ये दहा हजारपर्यंत आहे, तर नव्याने त्यांना हजार अंक मिळणार आहेत, कारण वीस हजाराची रिक्रुटमेंट बऱ्याच वर्षांनी महाराष्ट्रात झाली, त्यातलं त्यांना हजार अलॉट झालेत. सगळे ट्रेनिंगला जायला लागतं ना त्यांना, दोन वर्ष ट्रेनिंग घेऊन ते येतील, त्यामुळे ती दहा अकरा हजार किंवा कोणी होमगार्ड वगैरे दिले तर जास्त पण असेल. आपण पन्नास लाख एवढे असल्यानंतर गुन्हेगार गुन्हे कसे काय करतात, तर ते गुन्हेगार गुन्हे करतात याच्यामध्ये थोडीशी पोलिसांकडून कुचराई होत असेलही, थोडा धाक त्यांचा कमी पडत असेल, पण आपणही सगळेजण खूप अलर्ट होण्याची आवश्यकता आहे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मी खूप विचारपूर्वक बोलतो, त्याची कॉन्ट्रोवर्सी होईल हे गृहीत धरून बोलत असतो, पण मला जे बोलायचं ते मी बोलतो. आणि त्यामुळे मी सरकारमध्ये असूनही असं म्हणेन की it not necessary की आमचं सरकार आहे म्हणून तुम्ही आमच्याशी भांडायचं नाही. हां, तुम्ही आम्हाला मतं दिली आहे, तुम्ही आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे, तुमचा एक तुमची एक दंडशक्ती ही खरं म्हणजे प्रशासनावर, सरकारवर निर्माण व्हायला पाहिजे. जसं पूर्वीच्या काळी ज्यावेळेला राजाचा राज्याभिषेक असायचा तर त्या राज्याभिषेकामध्ये एक विधी होता की ज्याच्यामध्ये राजाने सिंहासनावर बसायचं आणि असं म्हणायचं तीन वेळा की कोहम दंड असेल, कोहम दंड मला कोण दंड करणार, मी राजा झालो, असं त्याने तीन वेळा म्हणायचं. तो विधी होता.
कोहम दंडास्मी, कोहम दंडास्मी, कोहम दंडास्मी, मला कोण दंड करणार? त्यावेळेला एका ऋषीने त्याच्या डोक्यावर दंड मारून म्हणायचं असतं अहम दंडास्मी, म्हणजे जनता, त्या जनतेचा प्रतिनिधित्व ऋषी. तो विधी होता अहम दंडास्मी, अहम दंडास्मी, अहम दंड, ए राजा जास्त शहाणपणा करू नको, आम्ही तुझ्यावर अंकुश ठेवू. तर थोडा आपण आपणही विचार केला पाहिजे की असा अंकुश थोडा कमी झाला का, जाऊ दे रा, लगेचच काही घडलं की बायको नवऱ्याला आत घेऊन कडी लावून टाकते, बरं तुला काय करायचं आहे, तू कधी ते झंझटमध्ये पडतो. कंप्लेंट करत नाही आपण, पाठपुरावा करत नाही, दबाव निर्माण करत नाही. म्हणजे ही पण माणसंच आहेत ना, त्यांच्या तुम्ही मागे लागला नाही तर काही नाही, ते अगदी असं काहीतरी अमृत घेऊन जन्माला आले की तुम्ही मागे लागा न लागा ते धावणारच आहेत, धावतीलच, त्यांचे ऑफिसर्स आहेत त्यांचं मॉनिटर करणार. पण मला असं वाटतं की थोडं आपल्या एरियात एखादा बांगलादेशी येतो, तो राहतो, आपल्या डोळ्यांना, आपले डोळे शार्प पाहिजे, आपल्याला ऑड वाटलं पाहिजे का कोण आला, असं का राहतो, संशयास्पद आहे, करा ना कंप्लेंट बाबा जवळ. माझ्यासारख्याला सांगा की कंप्लेंट केल्याने ऐकत नसेल तर रात्री बेरात्री येऊन मी त्या पोलीस स्टेशनला बसेल. त्या फर्ग्युसन रोडला आपण मोठ्या प्रमाणात खरेदी करतो, पण कधी पाहिलं की ते कोण आहेत? म्हणजे सैफ अली खानवर हल्ला करणारा बांगलादेशी म्हटलं तर तुम्ही खाडकन घाबरू शकता, हो सैफ अली खानवर हल्ला बांगलादेशी, अरे बाबा त्याचं प्रमाण हे किती झालं आहे आणि ते तुमच्या गल्लीत तुमच्या दारात आहे, सगळं संकट आलंय, दारापर्यंत आलेलं आहे. आणि त्यामुळे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की पोलीस यंत्रणा सतर्क राहण्यासाठी मी पालकमंत्री असताना त्यावेळेचे सीपीना माहिती आहे की, आणि आता त्यावेळेचे असणारे अधिकारी आजही आहेत की मोठ्या प्रमाणावर मी पोलिसांना निधी देण्यासाठी आग्रही होतो. मग गाड्या त्यांच्या वाढवा, गाड्या अद्ययावत करा, त्यांचं साहित्य अद्ययावत करा. अरे तो एकशे चाळीसच्या स्पीडने धावतोय आणि मागून आमची तीन वेळा बंद पडणारी जर जीप धावायला लागली तर तो सापडणार कसा? म्हणून मग किंवा कॉलेज कॉलेजवर मुलींच्यासाठी आपण जे दल निर्माण केलेलं आहे त्यांच्याकडे चांगल्या मोटरसायकल नसतील तर ते कॉलेजवर तो, तो त्या मुलाने टिंगल केली, कळलं आणि पकडलं त्याला, मुळे तो गेला वेगाने आणि आमची मोटरसायकल बंद पडली. आणि त्यामुळे पोलीस दलाला सक्षम करण्याचा आपला प्रयत्न चाललेला आहे. मी सीपीना अनेक वेळा खाजगी भेटीमध्ये म्हटलं किंवा अपार्ट फ्रॉम गव्हर्नमेंट निधी, तुम्ही सिनियर मिनिस्टर आहे पण मी खूप जाणीवपूर्वक म्हणेन की अपार्ट फ्रॉम गव्हर्नमेंट निधी खूप लोक द्यायला तयार आहेत. मला आठवतं की मी दोन हजार चौदाच्या आधी साधा आमदार होतो विधान परिषदेमध्ये आणि आमच्या एस पींनी आवाहन केलं की बा आम्हाला पाच मोटरसायकल पाहिजे, अपील केलं लोकांना. मी सकाळी उठल्यानंतर पहिली मोटरसायकल माझी त्यांना ऑफर केली की मेरे से सुरुवात करो, आणि पाचच्या अगेन्स्ट पन्नास मोटरसायकल त्यांना मिळाल्या. एकदम आमचं पोलीस दल स्ट्रॉंग झालं. आणि मी सीपी नाही म्हणत असं की तुम्ही खूप लोकांची देण्याची वृत्ती आता वाढली आहे, त्याला आता गोंडस नाव झालं सी एस आर, पूर्वी काय म्हणत होतो लोकसहभाग, देणगी, असं आपण खूप उपलब्ध करून देऊ. मी पूर्ण पुण्याच्या पोलीस दलाचं खूप मनापासून अभिनंदन करेन की अगदी मागे लाग लागून लाग लागून आपण हे सगळे शोध लावलेले आहेत. हे मागच्या वेळेचा प्रसंग मी एक रिपीट करून माझं बोलणं संपवतो. मागच्या वेळेला माझ्या एका मित्राचं मित्राच्या रिव्हॉल्व्हरसहित चोरीला गेलो होतो आणि त्याने तो प्रसंग जो सांगितला तो ऐक म्हणजे पोलीस दल काय करू शकतं, तर त्याचा खूप ऐवज गेला, त्या त्याचं रिव्हॉल्वर गेलं. परंतु पुणे पोलिसांनी भारताच्या बॉर्डरवर म्हणजे भारत नेपाळच्या बॉर्डरवर जाऊन त्याला कॅच केलं आणि मग नंतर आणून त्याला बोलतं केलं. त्यावेळेला ते दोघे नवरा बायको आणि त्यांची मुलगी हादरले की तो त्याने सांगितलं जसं ते सैफ अली खानच्या घरात दोन तास तो फिरत होता, तसं तो त्या चोराने इत्यंभूत स्टोरी सांगितली, कसं मी तुमच्या बेडरूममध्ये आलो, मग कसं अचानक तुमची बायको वळली, मग मी घाबरून मागे गेलो, मग ती नॉर्मलला आली की मी पुन्हा आत आलो. दोन तास तो ते सगळं चोरीचं त्याचं कृत्य करत होता. पण त्या अशा चोरून पार बिहार मार्गे नेपाळच्या बॉर्डरवर गेलेल्या या लोकांनी धरून आणलं आणि त्या दिवशी त्यांनी खूप त्या त्याच्या बायकोने त्या दिवशी भाषण केलं की हा केवढा मोठा, म्हणजे आम्ही कल्पनाच नाही केली की गेलं बाबा आता खूप श्रीमंत आहे, त्याच्यामध्ये म्हणायचं जाऊ दे गेलं. पण अचानक निरोप आला पोलीस स्टेशनमधून की सापडलाय, जरा तुम्ही ओळख पटवायला या. आणि मी पुण्याच्या सगळ्या पोलीस दलाचं अभिनंदन करतो आणि तुम्ही पगार घेता म्हणून तुम्ही हे केलं पाहिजे असं नाही, तर तुम्ही पगार घेता त्याच्यापेक्षा खूप जास्त गोष्टी करताय, त्यामुळे आमची पण काही जबाबदारी आहे तुमच्यासाठी काही ऑफर करण्याची. मी सतत जिथे ज्या जिल्ह्यात जाईन त्या जिल्ह्यामध्ये पहिलं पोलीस हेडक्वार्टर नीट करून घेतो. अरे तुम्ही ते रात्री बेरात्री ड्युटी करता, घरी गेल्यानंतर बायको जेवायला वाटत नाही की अरे ती खिडकी लागत नाही, गेली तीन दिवस तुला सांगतोय खिडकी पण लावून घेत नाही तू, तर ती खिडकीची कडी पण त्या पोलीस कॉलनीमध्ये लावलेली नसते, दाराची कडी लागत नाही, टॉयलेटला पाणी येत नाही. तेही आमचं काम आहे की तुम्ही एवढं काम करता तर आम्ही तुमच्या लक्ष दिलं पाहिजे. तर मी खूप अभिनंदन करतो ज्यांचं मिळालं त्यांचा आनंद चेहऱ्यावर मला दिसतोय, अजून हातात मिळायचंच आहे पण आनंद चेहऱ्यावर दिसतोय. तुम्हा सगळ्यांचाही तुमचा मुद्देमाल मिळाल्याबद्दल अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. आता मुद्देमाल वाटप होईल, आप सुरू करो आणि दोघा तिघांनी बोलायचं.